नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
सुमारे साडेचारशे वर्षाची परंपरा व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कराड येथील हजरत सय्यद मुहम्मद बायजीद बासफा कादरी चिश्ती या दर्गामध्ये वार्षिक उरूस मोठ्या उत्साहात पार पडला. हजरत गौसपाक यांचे बायजीद बासफा कादरी हे थेट वंशज आहेत. हजरत सय्यद मुहम्मद गुलाम हुसेन कादरी यांच्या हस्ते धार्मिक विधी व प्रार्थना करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमास हजारो हिंदू मुस्लिम भाविक उपस्थित होते. त्यांना प्रसादाचंही वाटप करण्यात आलं. सदरचा उरूस यशस्वी करण्यासाठी हजरत सय्यद मुहम्मद गुलाम हुसेन कादरी बंदानवाजी यांचे अनुयायी, हजरत बायजीद बासफा कादरी यांच्यावर श्रद्धा असणारे भाविक यांनी परिश्रम घेतले. तसेच उरूस उत्सवाचे संयोजन डॉक्टर सौ स्वालिहा अल्ताफ शेख, सौ अली युनिसा तन्वीर मुतवली कादरी बंदानवाजी ग्रुप यांनी केलं. Y Z India T V Karad.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.